तालुकास्तरीय खो खो स्पर्धेत जामगावच्या संघाला दुहेरी मुकुट. एकोणीस वर्ष वयोगटात आष्टा हरी नारायण जिल्हा परिषदेचा संघ विजयी. आष्टी येथील हंबर्डे महाविद्यालयाच्या मैदानावर सुरू असलेल्या तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेत सोमवारी पार पडलेल्या खो खो स्पर्धेत जामगाव येथील निवृत्तीदास विद्यालयाच्या संघानं गेल्या चोवीस वर्षांची परंपरा कायम ठेवली. चौदा आणि सतरा वर्ष वयोगटात मुलींच्या संघानं दुहेरी मुकुट मिळवण्याची परंपरा कायम ठेवली आहे. तर एकोणीस वर्ष वयोगटात मुलींच्या संघात जिल्हा परिषद आष्टा हरिनारायण माध्यमिक शाळेनं यंदा प्रथम क्रमांक मिळवला आहे. बीड जिल्ह्याच्या आष्टी शहरातील नगरबीड रस्त्यालगत असलेल्या हंबर्डे महाविद्यालयाच्या मैदानावर सोमवार दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेअंतर्गत खो खो स्पर्धेला शानदार सुरुवात झाली. या तालुक्यातील सोळा जिल्हा परिषद संस्थेच्या शाळेतील संघांनी सहभाग नोंदवला. चौदा वर्ष वयोगटात नेताजी सुभाषचंद्र बोस विद्यालय संघाचा पराभव करून जामगावच्या निवृत्तीधस विद्यालयानं तालुक्यात प्रथम क्रमांक मिळवला. तर शालेय सतरा वर्ष वयोगटात घुमर पिंपरी शाळेच्या संघाचा पराभव करून तब्बल बावीस वर्षाची विजयी परंपरा जामगावच्या निवृत्तीधस माध्यमिक विद्यालय संघानं कायम ठेवली, अशी माहिती शाळेचे क्रीडा शिक्षक विष्णू अदनाक यांनी दिली. तर एकोणीस वर्ष वयोगटाच्या अंतिम सामन्यात आष्टा हरिनारायण जिल्हा परिषद माध्यमिक शाळेच्या मुलींच्या संघानं कडा येथील श्रीराम विद्यालयाच्या मुलींच्या संघाचा पराभव करून तालुक्यात प्रथम क्रमांक मिळवला. विजयी झालेले तीनही संघ जिल्हास्तरीय खो खो स्पर्धेसाठी पात्र झालेत, अशी माहिती तालुका क्रीडा समन्वयक वाहेद सय्यद यांनी दिली आहे. या स्पर्धेसाठी पंच म्हणून समीर शेख, बंडू पवार, संजय सोले, विष्णू आदनक, उमेश झांबरे, दिलीप सायकड, कोकणे सर, सरोदेस सर आदी क्रीडा शिक्षकांनी काम पाहिलं. या स्पर्धेचा याबाबत घेतलेला खास आढावा पाहूयात सविस्तर.
अ, बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यात तालुकास्तरीय खो खो स्पर्धा आज मोठ्या उत्साहात संपन्न झाल्या. शालेय बालगटाच्या ह्या स्पर्धा पूर्णपणे उत्साहामध्ये पार पाडल्यात. आपल्यासोबत विजेता संघाचे खेळाडू, निवृत्ती दस विद्यालयाचे खेळाडू आहेत, त्यांच्याशी बोलूया. कशा पद्धतीने ही स्पर्धा पार पडली, किती सामने जिंकले, तुझं काय नाव आहे, कोणत्या शाळेचे खेळाडू, काय सांगशील?
नमस्कार, माझे नाव अ, जगताप वर्षा. अ, मी निवृत्ती रावदास माध्यमिक विद्यालय जामगाव या विद्यालयात विद्यालयातून आलेले आहे. आम्ही तालुकास्तरीय स्प स्पर्धेत विजयी झालो आहोत, तर अ, जिल्हास्तरीय स्पर्धेची आम्ही आता तयारी करणार आहोत. धन्यवाद.
काही खेळाडू आहेत त्यांना विचारू, काय सांगशील, तुमचा अ, संघ तालुक्यामध्ये प्रथम आलाय, कशा पद्धतीने खेळलात, कोण किती मिनिटं खेळलं, काय सांगशील?
नमस्कार, माझं नाव संस्कृती धस संस्कृती धस. अ, आम्ही एन डी विद्यालय या शाळेतून आलेलो होतो. आम्ही तालुकास्तरीय स्पर्धेसाठी जिंकलेलो आहे आहोत आणि आता आमची निवड जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी झालेली आहे. आम्ही पा पाचवीपासून ते आत्ता नववीला आहे मी. आठ
आजपर्यंत तुम्ही कुठल्या कुठल्या स्पर्धेत भाग घेतला, राज्य, राष्ट्रीय असे कोणत्या कोणत्या स्पर्धेत खेळलात?
आम्ही विभाग विभागापर्यंत गेलो होतो.
विभाग फर्स्ट आलतो?
नाही, सेकंड आलो होतो.
अजूनही काही आपल्यासोबत अ, होणारे प्रशिक्षक, अ, त्यांना विचारू. गेल्या अनेक दिवसापासून खो खोची तुम्ही तयारी करून घेतायत, अनेक राज्य राष्ट्रीय खेळाडू तुम्ही घडवलेत, काय सांगाल?
अ, तसं पाहिलं तर एकोणीसशे नव्याण्णव पासून आमच्या जामगावच्या निवृत्तीराव धस माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय तसेच जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा जामगाव या दोन्हीही शाळेचे विद्यार्थी नव्याण्णवपासून जवळपास आजपर्यंत एकत्रित सराव करतायत. सकाळच्या सत्रात आणि दुपारच्या सत्रामध्ये असं दोन्ही सत्रामध्ये अतिशय कठोर अशी मेहनत आमचे हे विद्यार्थी घेतात. म्हणूनच आजपर्यंत आमच्या विद्यालयाच्या एकूण दोनशे खेळाडूंनी राष्ट्रीय स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवलेला आहे आणि एकशे वीस खेळाडू आजपर्यंत या खेळाडू कोट्यातून सरकारी नोकऱ्यामध्ये वेगवेगळ्या पदावर त्यांची निवड झालेली आहे.
पासून तुम्ही खो खोचा सराव घेतात, राज्य राष्ट्रीय खेळाडू तयार केले, किती मुली आतापर्यंत या खेळामुळं नोकरी मिळू शकली त्यांना?
आत्तापर्यंत जवळपास साठ मुलींना जिल्हा परिषदेवर शिक्षक, पोलीस, त्याचबरोबर विद्युत मंडळामध्ये आणि विक्रीकर विभागामध्ये जवळपास साठ विद्यार्थिनी सरकारी जॉब करतायत.
आपण पाहिलं की आष्टीसारख्या ग्रामीण भागातून अनेक खेळाडू राज्य राष्ट्रीय नॅशनल स्पर्धेपर्यंत खेळून नोकरी मिळवण्यासाठी मोठी मदत झाली आहे. परंतु आष्टीसारख्या ठिकाणी क्रीडांगण नसल्यामुळे अनेक खेळाडूंना अडचणी येतात. तालुका प- या ज्या समितीला आहे कुठेतरी स्पर्धा घेण्याची वेळ येते, स्टेडियम हो काय वाटतं?
तसं पाहिलं तर स्टेडियम खूप गरजेचं आहे. स्टेडियम जर तयार झालं तर खेळाडूंना आवश्यक असणाऱ्या मूलभूत पायाभूत सुविधा निर्माण होतात आणि आणखी चांगले दर्जेदार खेळाडू तयार होण्यास मदत होते. क्रीडांगणाशिवाय खेळाडू अपूर्ण आहे. क्रीडांगण झाल्याशिवाय खेळाडू पूर्ण होऊ शकत नाही आणि क्रीडांगणाशिवाय खेळाडूला गती मिळू शकत नाही. म्हणून तालुका स्टेडियम असेल किंवा क्रीडा जिल्हा क्रीडा स्टेडियम असेल ते खूप गरजेचं आहे आणि ते झालं पाहिजे.
प्रयत्न करणारे झांबरे सर आपल्यासोबत आहेत. काय सांगाल सर, कशा पद्धतीने या खो खोची तयारी सुरू आहे, मुलं व्यवस्थित खेळत आहेत, काय सांगाल?
मागाशी जसं सांगितलं आदनाक सरांनी की एकोणीसशे नव्याण्णव पासून आमची दोन्ही शाळा, म्हणजे मी ज्यावेळेस जामगावला होतो सी पी एसमध्ये त्यावेळेस नव्याण्णव पासून दोन्ही शाळेचे बालगट आणि शालेय गट यांची कंबाईन प्रॅक्टिस असायची. आणि सुट्टीच्या दिवशी, दिवाळीच्या याच्यात, उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये, आणि आम्ही जास्तीत जास्त मॅच संघटनेचे जास्त खेळलो त्यावेळेस आणि असोसिएशनच्या मॅचेस, आणि त्याच्यामुळं आमच्या मुला मुलींना फायदा झाला जास्त, मुलींना जास्त फायदा झाला मुलांपेक्षा, कारण मुलींमध्ये अशी चिकाटी असते.
म्हणजे पूर्वी मच्छिंद्र कराळे सर होते कन्या शाळेत, त्यांनी पण अ, कन्या शाळेतल्या जवळपास तीनशे साडेतीनशे मुली खो खो मध्ये राष्ट्रीय खे- खेळवल्यात आणि आतापर्यंत तुमच्या पण भरपूर खेळल्यात. तालुक्यातल्या इतर खेळाडूंना काय सांगाल?
बघा, आता प्रत्येक शाळेवरती जसं संस्थेवरती खेळाचा शिक्षक आहे तसं झेडपीला खेळाचा शिक्षक नाही. माध्यमिक शाळेवर एखाद्या ठिकाणी आहे, पण शिक्षकाला जर आस्था असेल, आपुलकी असेल, आवड असेल, त्याला जर वेळ असेल तर तो न निश्चितपणे मुलांना खेळ शिकवू शकतो. आता मी आष्ट्याला आहे, आष्ट्याला आता समजा हा माझा नाईन्टीनचा संघ तालुक्यात फर्स्ट आलाय. मी नाही जामगावून ज्यावेळेस माझी बदली झाली आष्ट्याला, तेव्हा त्या ठिकाणी सुद्धा मी हे खो खोचं मैदान पुन्हा जिवंत केलं.
पण एकीकडे नरेंद्र मोदी सांगतायत की खेलो इंडिया, अनेक शाळांना क्रीडा शिक्षक नाही, काय सांगा?
आता ती शासनाची उदासीनता आहे, ती आपण नुसतं बोलण्यात काय मजा आहे. शासनानं प्रत्येक शाळेमध्ये एक पहिली ते सातवी असेल, पहिली ते आठवी असेल किंवा पहिली ते दहावी असेल, एक शिक्षक कंपल्सरी दिला पाहिजे. म्हणजेच ऑलिम्पिकमध्ये आपल्या देशाला चांगलं, आपल्या देशाच्या ना म्हणजे नावलौकिक वाढन असं यश मिळेल. अन्यथा आपण आहे त्या स्थितीमध्येच आताही आपण खूप खाली आहोत. म्हणून प्रत्येक शाळेला चांगलं मैदान आणि चांगला खेळाचा शिक्षक पाहिजे.
एकूणच आपण पाहिलं की मराठवाड्यात सर्वाधिक खेळाडूचा तालुका म्हटलं तर आष्टी तालुक्याचं नाव घेतलं जातं, परंतु आष्टी तालुक्याला स्टेडियम नसल्यामुळे आणि अनेक शाळांना क्रीडा शिक्षक नसल्यामुळे ही उदासीनता असल्याचं दिसून येत आहे. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड. ओके.